Hi friends, welcome back to Trendy Fashionista. मैत्रिणींनो, साडीमध्ये सुंदर दिसायचं म्हटल्यावर प्रत्येकीला सर्व कसं परफेक्ट हवं असतं. ज्वेलरी, हेअरस्टाईल आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे साडीवरील ब्लाऊज. साडीमधील ग्लॅमरस लुकसाठी साडीवर सुंदर पॅटर्नचा ब्लाऊज असणेही खूप गरजेचे असते. साड्यांप्रमाणेच ब्लाऊजमध्ये देखील ट्रेंड बघायला मिळतात. ट्रेंड हे नेहमीच बदलत असतात, ते ब्लाऊजमध्ये असो किंवा मग साडीमध्ये. मैत्रिणींनो, यावर्षी 2024मध्ये साडीवर रेडीमेड ब्लाऊज घालण्याचा फॅशन ट्रेंड आला आहे. तुम्हाला देखील हा ट्रेंड फॉलो करायचा असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आजच्या या व्हिडिओमध्ये रेडीमेड ब्लाउजेसचे सध्याचे फॅशनमध्ये असलेले लेटेस्ट कलेक्शन घेऊन आलेले आहे. नंबर 1, पैठणी ब्लाऊज. सध्या असे पैठणी ब्लाऊज खूपच फॅशनमध्ये आहेत. हा ब्लाऊज सेलिब्रिटी पॅटर्नचा असून व्ही नेकमध्ये आहे. हा ब्लाऊज प्युअर पैठणी सिल्कचा असून हेवी क्रेप लायनिंग ब्लाऊजवर आपल्याला पाहायला मिळते. जर तुम्ही स्लीवलेस ब्लाऊज घालत असाल तर हा पैठणी पॅटर्नचा ब्लाऊज तुमच्याकडे असायलाच हवा. हा ब्लाऊज तुम्ही तुमच्या ट्रॅडिशनल काठपदर, पैठणी, बनारसी, लिनन, कॉटन अशा साड्यावर घालण्यासाठी निवडू शकता. या ब्लाऊजची किंमत 850 रुपये आहे. नंबर 2, पिचवाई ब्लाऊज. सध्या रेडीमेड ब्लाउजेसमध्ये पिचवाई ब्लाऊजचा ट्रेंडही खूप जास्त आहे. हा ब्लाऊज प्युअर सिल्कमध्ये असून हँडवर्कमध्ये येतो. प्रिन्सेस स्टाईल आणि कटवर्क नेकमध्ये हा ब्लाऊज येतो. या ब्लाऊजमध्ये अनेक डिझाईन्स आणि पॅटर्न आपल्याला बघायला मिळतात. या ब्लाऊजवर फ्लॉवर प्रिंट वर्क ब्लाऊजच्या स्लीव्जवर, फ्रंट बॉडीवर आणि बॅकला डिझाईन करण्यात आले आहे. राधाकृष्ण डिजिटल कलरफुल प्रिंट ब्लाऊजवर अधिक सुंदर दिसत आहे. हा ब्लाऊज सिल्कमध्ये असल्याने तो chiffon, georgette, silk, satin, velvet तसेच ट्रॅडिशनल काठपदर साड्यांवर इझिली मिक्स मॅच करून घालू शकता. या ब्लाऊजची किंमत 750 रुपये आहे. नंबर 3, सुपरनेट. सुपरनेटचे असे ब्लाऊज ही सध्या अधिक ट्रेंडमध्ये आहेत. हेवी सेक्विन वर्कमध्ये हा ब्लाऊज असून लॉंग स्लीव्ह पॅटर्नमध्ये अधिक सुंदर दिसतो. हा ब्लाऊज सेक्विन वर्क साडीवर, शिमरी शिफॉन साड्यावर, plain satin designer partywear साड्यांवर घालण्यासाठी निवडू शकता. या ब्लाऊजची किंमत 750 रुपये आहे. नंबर 4, बनारसी ब्लाऊज. असे रिच डिझाईन वर्कचे बनारसी ब्लाऊज ही सध्या खूपच फॅशनमध्ये आहेत. सेलिब्रिटी स्टाईल व्हीनेक पॅटर्नमध्ये हा ब्लाऊज असून प्रिन्स कट स्टाईलचा आहे. ब्लाऊजवर फॅन्सी लेस वर्क करण्यात आले आहे. ब्लाऊजवर खूपच सुंदर दिसत आहे. या ब्लाउजेसमध्ये अनेक कलर्स अवेलेबल आहेत. पारंपरिक साड्यांना ट्रेंडी लुक देण्यासाठी तुम्ही असे ब्लाऊज पिक करू शकता. या ब्लाऊजची किंमत 750 रुपये आहे. नंबर 5, रेयॉन कॉटन ब्लाऊज. सध्या असे प्रिंटेड ब्लाऊज ही खूपच फॅशनमध्ये आहेत. हा ब्लाऊज रेयॉन कॉटन फॅब्रिकमध्ये असून मल्टी कलर प्रिंटेड वर्कमध्ये येतो. पार्टीवेअर साड्यांवर घालण्यासाठी तुम्ही असे ब्लाऊज निवडू शकता. असे मॉडर्न स्लीवलेस पॅटर्नचे ब्लाऊज तुम्हाला घालायला आवडत असतील तर तुम्ही घालू शकताच, पण तुम्हाला स्लीव्ज हवे असतील तर असे 10 इंचचे स्लीव्ज मिळतील. असे स्लीव्ज तुम्ही ब्लाऊजला अटॅच करून घेऊ शकता. नंबर 6, हकोबा ब्लाऊज.
सध्या असे हाकोबा ब्लाऊजही खूपच फॅशनमध्ये आहेत. पफ स्लीव्जमधील असे ब्लाऊज दिसायला खूपच क्लासी आणि अट्रॅक्टिव्ह दिसतात. या ब्लाऊजमध्ये अनेक ट्रेंडी आणि क्लासी पॅटर्न आपल्याला बघायला मिळतात. प्युअर कॉटनमध्ये हे ब्लाऊज येतात. फुटबॉल डिझाईन ऑल ओव्हर ब्लाऊजवर आपल्याला पाहायला मिळते. या ब्लाऊजची किंमत 350 रुपये आहे. नंबर 7, सब्यसाची स्टाईलचे असे अनेक पॅटर्न आणि डिझाईन वर्कचे ब्लाऊज सध्या खूपच ट्रेंडमध्ये आहेत. नीडल थ्रेड एम्ब्रॉयडरी वर्क आणि सेक्विन वर्कचे असे ब्लाऊज पार्टीवेअरसाठी अगदी परफेक्ट आहेत. या ब्लाऊजची किंमत 550 रुपये आहे. नंबर 8, सेल्फ सेक्विनचे असे डिजिटल प्रिंटेड हेवी ऑर्गेन्झा सिल्कचे रेडीमेड ब्लाऊज ही सध्या खूप ट्रेंडिंग आहेत. फ्रिल स्लीव्ज पॅटर्नचे असे ब्लाऊज तुम्हाला ट्रेंडी आणि व्हिंटेज लुक देऊ शकतात. याची किंमत 350 रुपये आहे. मैत्रिणींनो, व्हिडिओ खूप लॉंग होईल म्हणून मी इतकेच ब्लाउजेस ॲड केले आहेत. पण मार्केटमध्ये रेडीमेड ब्लाउजेसचा ट्रेंड लक्षात घेता असंख्य डिझाईन्स वर्कमध्ये आणि नवनवीन फॅब्रिकमध्ये असे ब्लाऊज न्यू लॉन्च झालेले आहेत. डेली वेअर साड्यांपासून वेडिंग वेअर साड्यांवर घालण्यासाठी अशा असंख्य पॅटर्नचे ब्लाऊज उपलब्ध आहेत, जी साडीची शोभा दुप्पट वाढवतात आणि तुम्हाला ग्लॅमरस आणि सेलिब्रिटी लुक देतात. तर मैत्रिणी, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या फ्रेंड्समध्ये देखील शेअर करणे. असेच नवनवीन ट्रेंडी व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.